नमस्कार. स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती, ग्रामसेवक कोणत्याही परीक्षेसाठी हे प्रश्न नक्की विचारले जातात. तर आजचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर तुमच्यासाठी ऑप्शन ए अठराशे त्र्याहत्तर, ऑप्शन बी अठराशे चौऱ्याहत्तर, ऑप्शन सी अठराशे पंच्याहत्तर, ऑप्शन डी अठराशे शहात्तर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अठराशे त्र्याहत्तर. प्रश्न क्रमांक दोन, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? तर तुमच्यासाठी option A Mahatma Phule, option B Lokmanya Tilak, option C Anandibai Joshi, option D Vishnushastri Pandit. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महात्मा फुले. प्रश्न क्रमांक तीन, शूद्र अतिशूद्रांना शिक्षण देण्यास सुरुवात करणारे पहिले समाजसुधारक कोण होते? तुमच्यासाठी option A Mahatma Phule, option B Lokmanya Tilak, option C Anandibai Joshi, option D Vishnushastri Pandit. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महात्मा फुले. प्रश्न क्रमांक चार, लोकहितवादी कोणत्या नावाने प्रसिद्ध होते? तुमच्यासाठी option A Gopal Hari Deshmukh, option B Gopal Ganesh Agarkar, option C Mahatma Phule, option D Bal Gangadhar Tilak. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोपाळ हरी देशमुख. प्रश्न क्रमांक पाच, केसरी व मराठा या दोन्ही वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तुमच्यासाठी option A Gopal Hari Deshmukh, option B Gopal Ganesh Agarkar, option C Mahatma Phule, option D Bal Gangadhar Tilak. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बाळ गंगाधर टिळक.